नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर बघा, हा व्हिडिओ आहे संध्याकाळी, संध्याकाळचा सहा वा आता तर संध्याकाळी सहा वाजलेत आणि मग बाजारातून मटकी आणली होती. म्हटलं चला आज मटकीची भाजी बनवू, वरण मटकी आणि भाकरी. तर आमचे चालले इथं कुकर पण लावला आहे आणि इथं मटकी पाण्यात टाकल्या बघू शकताय, कारण मटकीमध्ये जंतू वगैरे असतात. मिठामध्ये मटकीमध्ये मीठ टाकून जर ठेवलं ना तर त्यातले जंतू वगैरे मरून जातात, मग आपणाला बनवायला तयार होते ते. तर इथं कांदा वगैरे, कढीपत्ता, लसूण पेस्ट सगळं असं भाजायला टाकलेलं आहे. आम्ही काय करतोय माहिती आहे का, बारीक काय पेस्ट वगैरे बनवत नाही, मोठाच कांदा वगैरे टमाटर टाकायचा. तर मी याच्यामध्ये काय टमाटर वगैरे टाकलेलं नाही, असंच साधे आपली बनवायची बिन टमाटरची. आम्ही जास्त काही मसाला वगैरे वापरत नाही त्यामध्ये, आपण साध्या सोप्या पद्धतीनं असं बनवायचं आहे भाजी. तर बघा आता आमच्याकडे पाऊस पण चालू झाला आहे बारीक. तर म्हटलं चला आज स्वयंपाकाला पण ल उशीर हे लवकरच चालू केलं आहे. रोज आम्ही काय करतो, उशिरानं जेवण बनवतो, कारण जेवण लवकर करत नाहीत. पण आज म्हटलं चला बाहेर पाऊस आहे, आज जेवण लवकरच बनवून ठेवू पटकन, आणि नंतर गरम करून खाता येते आपणाला.
ते फुटलेलं आहे.
आणि आमच्या दोन दोन भाज्या चालतच नाहीत. सकाळी डब्याला दोन भाज्या असतात आमच्या, संध्याकाळी आम्ही एकच भाजी बनवतो. त्यामुळे म्हटलं चला एक मटकीचीच भाजी आता बनवू मस्तपैकी, बटाटा वगैरे टाकून. आणि पातळ भाजी असली म्हणजे आपणाला भाकरीच लागते, चपात्या संग काय एवढं बरोबर लागत नाही. चपात्या असली म्हणजे आपणाला सुकी भाजीच लागते. नंतर भात पण शिजवून घेतलाय बघू शकताय. इथं माझ्या पाठीमागे इथं गप्पा मारत बसले, तोपर्यंत म्हटलं चला आपण आता जेवण बनवून घेऊ. आणि कुकरमध्ये लिंबू टाकायचं विसरलाय, तर लि कुकर असा आतून काळा झालेला आहे बघू शकताय. आणि कुकरमध्ये काय होतं माहिती आहे का, आपण भात वरण ज्यावेळेस शिजवायला टाकतो तेव्हा लिंबू वगैरे एक फोड जर छोटीशी टाकली ना तर कुकर आपला काळा होत नाही, पांढरा शुभ्र तसाच राहतो. पण ते टाकायला विसरलं, त्यामुळे कुकर झाला काळा. आणि भाजी मार्केटमधनं असं आणलं बघ, बटाटा, घेवडे शेंग, मिरची, मटकी अशा भाज्या आणलेत. आणि आता मार्केटमध्ये कसं आहे माहिती आहे, पाऊस येतोय त्यामुळे नाही सगळ्या भाज्या म्हणजे महागलेत आता. आणि परत तर पाऊस येतो तर पावसातूनच जाऊन भाजी आणलेले आहे. आणि हे घरचे केळे आपले अशी फणी पिकले बघा, पिवळी धमक. तर पिकायला घातल्यापासून केळी काय पिकल्या नव्हत्या, आजच एक फणी अशी पिकलेली आहे, तर ती वर काढली, म्हटलं चला आता सगळेजण खातील.
बाकीच्या फण्या काय तशाच ठेवलेल्या आहेत. आणि निम्मेचं आम्ही चिप्सच बनवलं. झाडाचं कसं असतं माहिती आहे का, सहा महिना आपणाला त्याची वाट बघावी लागते, केळी कधी म्हणजे घड कधी पिकतोय कधी पिकतोय, आणि मग ते पिकला की मग चार दिवसात संपून जातो. पण चला विकत आणण्यापेक्षा आपल्या घरात जर थोडी जरी फळं निघली तर आपणाला छान वाटतंय. आपण विकत किती जरी खाल्लं, आणून खाल्लं तरी आपणाला एवढं काय म्हणजे छान वाटत नाही. तर इथं बारका मुलगा आकाश पाठीमागं बसलाय बघत, तर मिस्टर पण बसलेत पाठीमागं, त्यांच्या चाललेत गप्पा. आणि मी काय केलं, सात भाकरी बनवल्या, कारण जास्त भाकरी कोण खात नाहीत. आमच्या घरात आहेत मिळत पा पाच माणसं, दोन मुलं एक मुलगी आणि मिस्टर मी, असे पाच माणसं आहेत. प्रत्येकाला मी एक एकच भाकरी बनवली. एक भाकरी आणि भात खातात, त्यामुळं जास्त बनवून पण चालत नाही. शिळं झालं ना मग ते मलाच खावं लागतं, त्यामुळे मी आज कमीच जेवण बनवलं. तर आमच्यात काय होतं माहिती आहे का, पोरं पण काय एखाद्या दिवशी चप्पा भाकरी खातच नाहीत, नको म्हणतात भाकरी, चपाती पाहिजे. पण च सकाळच्या शिल्लक होतं त्यामुळे म्हटलं चला आता खातील ते, आपल्यापुरत्या भाकरी करू एक एक. ते इथं देवपूजा पण करून घेतलेलं आहे छानपैकी.
पांडू इकडे.
आता तर फॅन फॅन वगैरे सगळे बंद राहायला लागले, कारण आता पाऊस चालू आहे आणि दिवाळीपासून थंडी पण असते. पण आमच्याकडे थंडी बिंडी अजून काही पडलेली नाही. तुमच्याकडे पडली नाही नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. कुठून बघताय कमेंट करून नक्कीच सांगा. बाय.